नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. Star Pravah आता एक नवीन मालिका घेऊन आली आहे, काजळ माया. काजळ माया या मालिकेत प्रेक्षकांना चेटकीन वंशामधील विलक्षण सुंदर असलेला पर्णिका नावाच्या चेटकिनीची गोष्ट पाहायला मिळेल. तिला चिरतारुण्य वरदान आहे. रूपाने सुंदर असलेली पर्णिका कमालीची स्वार्थी, निर्दयी आणि संधीसाधू आहे. याच चेटकिनीची भूमिका मालिकेत रुची जाईल साकारणार आहे. काजळ माया या निमित्ताने रुची मालिका विश्वात पदार्पण करण्यासाठी सज्ज झाली आहे. अक्षय केळकर, रुची जाईल यांच्यासह या मालिकेत आणखी एक लोकप्रिय अभिनेत्री झळकणार आहे. तिचं नाव आहे वैष्णवी कल्याणकर. देवमाणूस मालिकेतून घराघरात लोकप्रिय झालेली वैष्णवी आता काजळ मायामधून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. मालिकेच्या प्रोमोमध्ये आरुषा अक्षय केळकर एका मुलीचा भास होत असल्याचं पाहायला मिळतं. ती मुलगी तिसरी दुसरी कोणी नसून पर्णिका चेटकीन असते. मात्र दरवेळेला वैष्णवी त्याला या ठिकाणी प्रसंगातून बाहेर काढत असल्याचं या प्रोमोमध्ये सांगण्यात आलं आहे. काजळमाया ही हॉरर व रहस्यमय मालिका येत्या 27 ऑक्टोबरपासून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. ही मालिका रात्री उशिराच्या स्टॉलला म्हणजे 11 वाजता प्रसारित केली जाईल. सध्या या स्टॉलला अबोली ही मालिका प्रसारित केली जाते. त्यावेळी काजळमाया सुरू होण्यापूर्वी अबोली ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेण्याची दाट शक्यता दर्शवली जात आहे. दरम्यान नेटकऱ्यांनी सुद्धा काजळमायाच्या प्रोमोवर कौतुकाचा वर्षाव करत कमेंट्समध्ये अबोली मालिका आता संपेल असा अंदाज व्यक्त केला आहे. आता या मालिकेला कसा प्रतिसाद मिळणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. काजळमाया ही मालिका प्रेक्षकांना कितपत आवडते हे पाहणं गरजेचं ठरणार आहे. याची सुरुवातच एक मायावी प्रेम करणारी ही दाखवलेली आहे. पुन्हा भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.